कौठा येथील साईबाबा मंदिरामध्ये सिटी फायनान्स सर्व्हिसच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा अनेक भाविक भक्तांनी लाभ घेतला. नांदेड शहरातील मध्यवर्ती ठिकाणामध्ये गोदावरी नदीच्या तीरावर असलेले साईबाबा मंदिरामध्ये दर गुरुवारी महारक्तदान शिबिराचे देखील आयोजन केले जाते. गुरुवारी भाविक भक्तांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये दर्शन घेण्यासाठी गर्दी करतात. यावेळी सिटी फायनान्सचे सर्व कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार, मी सूरज कोंडावार, सिटी फायनान्शियल सर्व्हिसेस, नांदेड. आज साई चरणी कौठा येथे आज आपण भव्य अभिषेक व दुपारी महाआरती व भंडाऱ्याचे आयोजन केलेले आहे व सर्व भाविक भक्तांनी भंडाऱ्याचा लाभ घ्यावा आणि ह्या कार्यक्रमासाठी उपस्थिती सिटी फायनान्शियल सर्व्हिसेसची पूर्ण टीम, संगम मलगाय, सदाशिव वाणी, गजानन विभूते या सगळ्यांचा सहकार्य आहे. ठीक आहे, तरी सर्व भाविक भक्तांनी कौठ्याला येऊन साईचरणी महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
ओम साईराम. मी संगम मलगाये, सिटी फायनान्शियल सर्व्हिसेस, नांदेड. आज दिनांक 30 मे 2024 रोजी गुरुवार आपण श्री साईराम चरणी कौठा येथे भंडाऱ्याचा भव्य कार्यक्रम ठेवलेला आहे, तरी सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. आज सकाळी पहाटे महाआरती करण्यात आलेली आहे आणि भंडाऱ्याचा कार्यक्रम 12 पासून पुढे चालू आहे. तर सगळ्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. महाप्रसाद सायंकाळी 4-5 वाजेपर्यंत असेल. उपस्थिती city financial services Nanded, Bajaj finance Nanded, HDFC bank Nanded आणि आलेले पूर्ण मित्र परिवार.